S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य पेन्शनर संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी संगमनेरच्या प्रांत कार्यालयासमोर दहा सप्टेंबरपासून चक्री उपोषण सुरू आहे. पेन्शनर बांधवांना सरकारकडे पेन्शनसाठी गेली दहा ते बारा वर्षांपासून आंदोलन करावं लागतंय. मात्र याकडे सरकार लक्ष देत नाही. सर्वच पेन्शनर वयोवृद्ध झालेत, त्यांना काम होत नाही आणि पाचशे ते सातशे रुपये पेन्शन मिळते. यामध्ये त्यांच्या औषधांचा खर्चही भागत नाही. त्यामुळं त्यांचा उदरनिर्वाह कसा व्हायचा? सरकारनं पेन्शनरला साडेसात हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता द्यावा या मागणीसाठी हे चक्री उपोषण सुरू आहे, अशी माहिती पेन्शनर संघटनेचे पश्चिम भारत संघटक सुभाष पोखरकर यांनी दिली.
तर मंतर रामलीला मैदान या सगळ्या ठिकाणी आम्ही आंदोलन केली आणि दरवर्षी करतो. गेली नऊ दहा वर्ष आम्ही आमच्या रास्त मागणीसाठी केंद्र सरकारला विनंती करतो. केंद्रामध्ये जे जे काही कामगार मंत्री सगळे झाले गेल्या चार वर्षामध्ये, पहिले बंगारू दत्तात्रय होते की ज्यांना आणि शिर्डीला मोठा मेळावा घेतला. बंगारू दत्तात्रयांनी आश्वासन दिलं, प्रत्यक्ष काही झालं नाही. त्यानंतर संतोष कुमार गंगवार कामगार मंत्री झाले, त्यांनाही आपण नऊ दहा वेळा बैठका झाल्या, त्यांनी पण तुमचा प्रश्न नक्की सोडवतो म्हणून बोलले, पण प्रत्यक्ष काही केलं नाही. त्यानंतर भूपेंद्र यादव हे केंद्रात कामगार मंत्री झाले. भूपेंद्र यादवांनी तर आम्हाला नेहमी आश्वासन दिलं, आपका काम हो रहा है, आपका काम हो रहा है, लेकिन भूपेंद्र यादव भी चले गए, लेकिन हमें एक पैसा भी नहीं मिला. त्यानंतर आता डॉक्टर मनसुख मांडविया हे केंद्रामध्ये कामगार मंत्री आहेत, त्यांच्याही बरोबर आतापर्यंत चार पाच बैठका झालेल्या आहेत. त्यांनी आश्वासन दिले, तुमचं काम मी युद्ध पातळीवर करतोय. अरे हे करतोय हे ठीक आहे, परंतु प्रत्यक्ष हातात आमच्या काही मिळत नाही आणि आम्ही सरकारकडे भीक मागत नाही. आम्हाला सरकारच्या तिजोरीतला एक रुपया नकोय.
आम्ही आमच्या सेवा कालावधीमध्ये दर महिन्याला, पूर्वी चारशे सतरा होते, पाचशे एक्केचाळीस झाले आणि नंतर चौदा पासून बाराशे पन्नास रुपये दरमहा पगारातून आम्ही भरणा केलेला आहे. तो यासाठी की ही जी स्कीम आहे या स्कीम मध्ये अंतर्भूत होतं की कामगाराला त्याच्या सेवानिवृत्तीनंतर उतार वयामध्ये सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा मिळावी आणि म्हणून ही योजना आणली. या योजनेला आम्ही पैसे भरले, प्रत्येकानं या योजनेत पैसे भरले. आज देशामध्ये साडेपाच कोटीपेक्षा अधिक लोक या योजनेत पैसे भरताय. या योजनेतून अठ्याहत्तर लाख लोक रिटायर झाले आणि हे रिटायर झालेले जे लोक आहेत यांना मात्र पाचशे, सहाशे, हजार, दोन हजार पेन्शन मिळते. आताच्या या महागाईच्या जमान्यात हजार दोन हजारामध्ये काय होतं, कसं जीवन जगावं? आणि हा प्रश्न आम्ही सातत्यानं मांडतो आहोत. आम्हाला सरकारचे पैसे नकोत, आम्हाला आमचे पैसे आहेत, आम्ही जे तुमच्याकडे ठेव ठेवली या ठेवीचं पूर्ण व्याज आम्हाला द्या. खरं म्हणजे खूप मोठा हिशोब आहे. आज जर तसं पाहिलं तर मागच्या तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये आमची जी रक्कम आहे सरकारकडे ही जवळजवळ दहा अब्ज कोटीच्या वर आहे आणि याचं निव्वळ व्याज सरकारला अठ्ठावन्न हजार कोटी रुपये निव्वळ व्याज मिळालं. अरे ते पैसे आम्हाला दिले तर आम्हाला साडेसात हजार आणि महागाई भत्ता मिळू शकतो. आम्हाला यांनी दिलं किती? चौदा हजार नऊशे कोटी रुपये. म्हणजे अठ्ठावन्न हजार रुपये, अठ्ठावन्न हजार कोटी तुम्ही व्याज मिळवलं आमच्या रकमेवर आणि आम्हाला दिलं चौदा हजार नऊशे कोटी रुपये. म्हणजे उघड उघड आहे ना की तुम्ही त्रेचाळीस चव्वेचाळीस हजार कोटी इतरत्र वापरता, आमचा पैसा आहे आणि आम्ही हालाकीच जीवन जगतो. आज पाचशे सहाशे रुपयामध्ये एखादं कुटुंब कसं जीवन जगेल? आणि या उतार वयामध्ये आज सत्तर पंच्याहत्तर लोक आहेत सगळे, प्रत्येकाला काही ना काही आजार आहे, कोणाला डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, वेगवेगळे आजार आहेत. अहो मांडी घालून बसता येत नाही लोकांना, इतके वेगवेगळ्या आजारांना त्रस्त लोक आहेत आणि यांना मात्र तुम्ही जगा म्हणता हजार रुपयात आणि पाचशे रुपयात. आज ऍव्हरेज पेन्शन आहे अकराशे सत्तर रुपये. अकराशे सत्तर रुपयामध्ये नवरा बायकोनं कसं जगायचं? आणि हा मोठा प्रश्न आहे. आम्ही सरकारला हीच विनंती करतो की आमचं मिळणारं जे व्याज आहे यातून आम्हाला जर साडेसात हजार रुपये पेन्शन तुम्ही दिली तर शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागतात फक्त. अरे तुम्ही अठ्ठावन्न हजार कोटी मिळवले ना, आणि मग आमचा पैसा आम्हाला द्या. आम्हाला तुमच्या खिशातलं, तुमच्या तिजोरीतला रुपया नको, आमचे पैसे आम्हाला दिले तर आम्ही सुखाने जीवन जगू शकू. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवाची बाब आहे. या सगळ्यांना आम्ही भेटतो, कामगार मंत्र्यांना भेटतो, अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन यांच्याबरोबर आमच्या चार पाच वेळा बैठका झाल्या, अधिकाऱ्यांबरोबर बैठका झाल्या, पॉवर प्रेझेंटेशन केलं कमांडर साहेबांनी सगळ्या आकडेवारीसह, या सगळ्यांना हे मान्य आहे, पैसा आमचा आहे हे मान्य आहे. अरे मग द्यायला काय झालं? आमच्या पैशावर तुम्ही सगळे आरामखोर मजा मारता. यांच्या आमदार खासदारांचे पगार झटक्यात वाढतात दोन मिनिटात, यांच्या पेन्शनी लाख लाख पेन्शनी आहे. हे जे सचिव दर्जाचे अधिकारी आहेत, अहो ऐंशी नव्वद लाख सव्वा लाख पेन्शन घेतात हे आरामखोर, आणि आमचे पैसे असताना मात्र आम्हाला द्यायला तयार नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि हे गाऱ्हाणं आम्ही फार मोदी साहेबांपर्यंत मांडलं. कमांडर साहेब दोन वेळा मोदींना भेटले, हेमा मालिनी ज्या खासदार आहेत त्यांनी पुढाकार घेतला आणि दोन वेळा मोदी साहेबांची चर्चा घडवून आणली. मोदी साहेबांनी आश्वासन दिलं, मैं आपका प्रश्न सॉल्व करूंगा, मैं आपके पीछे हूं, मैं जरूर करूंगा. अरे त्यालाही चार वर्ष झाले, कुठे आहे मोदी साहेब? खरं म्हणजे ते या देशातले सर्वोच्च नेते आहेत आणि या देशातले करोडो लोक त्यांना मानतात. त्यांनी तरी ही गोष्ट नीट समजून घ्यायला हवी आहे की इतक्या अल्प पेन्शन मध्ये हे लोक कसे जगू शकतात. यांचं जगणं अतिशय मुश्किल झालेलं आहे, मुश्किल. मला तर अनेक आमच्या महिला भेटतात आणि म्हणतात की मला आठशे रुपये पेन्शन आहे, मला औषधोपचाराला लागतात सोळाशे रुपये, एकीला लागतात चोवीसशे रुपये. ते म्हणते काय करावं मी, मला रोजानं जावं लागतं. सत्तरीमध्ये त्या बाईला रोजानं जावं लागतं. किती दुर्दैवाची बाब आहे. आणि आपलं महाराष्ट्र शासन पासष्टच्या पुढच्या महिलांना मात्र काही द्यायला तयार नाही. मला हे कळेना, अरे तुम्ही काय दीड हजार रुपये महिलांना देता, द्या द्या, आमचं दुमत नाही, पण ते पासष्टच्या आतल्या ज्या काम करू शकतात त्यांना. अरे पासष्टच्या पुढच्या बिचाऱ्या थकलेल्या आहेत, त्या कुठं कामाला जाऊ शकत नाही, रोजाला त्यांना कोणी रोजाना घेत नाही, बिचाऱ्या बळच हातापाया पडून रोजाना जातात, त्यांना मात्र शासन पैसे द्यायला तयार नाही. किती दुर्दैवाची बाब आहे. आणि खरं म्हणजे ही या देशातल्या ज्येष्ठांची चेष्टा आहे. या देशाची संस्कृती आहे ज्येष्ठांचा सन्मान करणे, परंतु तुम्ही ते विसरलात, कारण तुम्ही गादीवर बसलात, सत्तेवर बसलात आणि सत्तेत असलेले तुम्ही या देशातल्या ज्येष्ठांची मात्र चेष्टा करताय, हाल अपेष्टानं जीवन जगायला लावताय. आणि म्हणून आम्हाला अतिशय दुःख वाटतं. गेल्या चार आणि पाच ऑगस्टला आम्ही दिल्लीत मोठं आंदोलन केलं. पंधरा सोळा हजार लोक रामलीला मैदानावर होते. मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाला या देशातल्या विविध पक्षांचे सव्वीस खासदार येऊन त्यांनी आम्हाला जंतर मंतरवर पाठिंबा दिला. त्यांनी पाठिंबा दिला इतकंच नाही, दुसऱ्या दिवशी संसदेत आंदोलन केलं, ईपीएस पंच्याण्णव ला न्याय द्या म्हणून. तिथं मकर गेटच्या पायऱ्यांवर बसून त्यांनी आंदोलन केलं, तरीही सरकारला जाग येत नाही.
आणि हे सगळं होताना मग कामगार मंत्र्यांनी चर्चेला बोलावलं. मागच्या एकोणावीस तारखेला बैठक झाली आणि सांगितलं मी पंधरा दिवसात निर्णय देतो. अहो महिना झाला ना, कामगार मंत्री का तुम्ही काय आम्हाला नुसते चाल ढकल करीत या म्हाताऱ्यांना काय मरणाच्या खाईत लोटून राहिले काय? खरं म्हणजे ही या सगळ्या वयोवृद्धांची ही मोठी व्यथा आहे. आणि म्हणून आम्ही खरं म्हणजे गेल्या दहा बारा दिवसापासून इथं चक्री उपोषणाला बसलो आहोत.
दहा सप्टेंबरपासून चाललेल्या चक्री उपोषणासाठी रोज महिला, ज्येष्ठ नागरिक, पेन्शनर्स या ठिकाणी येत आहेत. सरकारनं आमच्या मागण्यांचा विचार करावा अशी मागणी पेन्शनर संघटनेच्या वतीनं केली गेली आहे.
कसंही काही सांग एकत्रित
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
प्रयत्न केले पाहिजे. एकी हेच बळ आहे मित्र हो.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.